माझे नाव पंकजा सुरेश ताठे. मी स्वच्छता मॉनिटर म्हणून काम करीत आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाकोद केंद्र, आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी स्वच्छता मॉ मी व इयत्ता आठवी शिकते. मी स्वच्छता मॉनिटर म्हणून एक अनुभव सांगणार आहे. मी एके मी एके दिवशी बाजारात गेले होते. तिथे एक बाई प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भाजी विक्रेता करत होत्या. तिथे मी त्यांना जाऊन सांगितले की तुम्ही प्लास्टिकच्या पिशव्या न वापरता कागदी पिशव्या वापरा, कारण की प्लास्टिक पिशवी वापरल्यामुळे आपल्या शरीरासाठी त्या घातक आहे व जनावरांसाठी घातक आहे. जनावरांच्या त्या अनुभवात जर जनावरांच्या खाण्यात जर आल्या तर त्यामुळे जनावरांचे पोट फुगते व जनावरांना मरण पाव हे मरण पावण्यात येते. तरी तुम्ही प्लास्टिक पिशवी वापरू नका अशी माझी विनंती. तुम्ही कागदी पिशवीचा वापर करावा. आणि त्यांनी त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि त्यांनी कागदी पिशवी वापरल्या. धन्यवाद.